बारावी परीक्षेत यंदाही मुलींचीच बाजी, कोणता विभाग ठरला अव्वल? महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचा इयत्ता 12वीच्या परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर करण्यात आला आहे. हा निकाल समोर आल्यानंतर दरवर्षीप्रमाणे यंदाही 12वीच्या निकालात मुलींचाच स्वॅग दिसून आला आहे. अर्थात यंदा देखील मुलींनीच बाजी मारली आहे. तर राज्यातील एकूण 9 विभागांपैकी 12वीच्या निकालात यंदाही कोकण विभाग अव्वल ठरला असून कोकणाने बाजी मारली आहे. निकालाची सरासरी नेहमीप्रमाणे आहे, अशी माहिती महाराष्ट्र बोर्डाने नुकतीच पत्रकार परिषद घेऊन दिली. कोकणचा निकाल हा 96.74% सर्वाधिक लागला असून लातूर विभागाचा सर्वात कमी 89.46% निकाल लागला आहे. तर राज्यात यंदा 12वीचा निकाल 91.88% लागला आहे. असा आहे विभागनिहाय निकाल. कोकण 96.74%, कोल्हापूर 93.64%, मुंबई 92.93%, संभाजीनगर 92.24%, अमरावती 91.43%, पुणे 91.32%, नाशिक 91.31%, नागपूर 90.52%, लातूर 89.46%. तर अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.